आणि आजूबाजूला पाहिलं, पण काहीच दिसलं नाही. मी स्वतःलाच समजावलं, असेल काहीतरी, जाऊ देत, जंगलात असे आवाज येतच असतात. मी परत मोटारसायकल सुरू केली आणि थोडं पुढे गेलो. तेव्हा मला रस्त्याच्या कडेला कोणीतरी उभं असल्यासारखं दिसलं. मला वाटलं की एखाद्या गावकऱ्याला मदतीची गरज असेल. मी गाडी थांबवली आणि मोठ्याने विचारलं, कोण आहे? काही मदत हवी आहे का? कोणीही उत्तर दिलं नाही. मला त्या सावलीचं स्वरूप स्पष्ट दिसत नव्हतं, पण ती माणसासारखी वाटली. म्हणून मी आणखी थोडं पुढे गेलो, पण तिथे कुणीच नव्हतं. मी मागे वळूनही पाहिलं, पण तिथेही कुणीच नव्हतं. मी माझा प्रवास पुढे चालू ठेवला, पण मला आता आतून भीती वाटायला लागली होती. काही अंतर पुढे गेल्यावर अचानक माझी मोटारसायकल बंद पडली. मला वाटलं पेट्रोल संपलं की काय, म्हणून मी टाकी तपासली. इंधन तर होतं. मी पुन्हा किक मारून मोटारसायकल सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण ती काही सुरू होत नव्हती.